बुलढाणा येथील पत्रकार भवनात मानस फाउंडेशनच्या वतीने पत्रकार रणजितसिंग राजपूत, संदीप वानखेडे, कैलास राऊत आणि शौकत शाह वृत्तगौरव पुरस्काराने सन्मानित. सामाजिकभिमुख पत्रकारितेची दखल घेत बुलढाणा येथील मानस फाउंडेशनद्वारा सन दोन हजार चोवीससाठी वृत्तगौरव पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन आज नऊ ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजता पत्रकार भवनात करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर वसंतराव चिंचोले, संस्थापक अध्यक्ष शिवसाई पतसंस्था बुलढाणा हे होते, तर बुलढाणा अर्बनचे सर्वेसर्वा राधेश्याम चांडक उर्फ भाईजी, अनिल म्हस्के राज्य अध्यक्ष व्हॉइस ऑफ मीडिया, राजेंद्र काळे उपाध्यक्ष मराठी पत्रकार परिषद, पत्रकार राजेश देशमाने, सामाजिक कार्यकर्ते अमोल रिंढे पाटील, शाहिना पठाण, जिजा राठोड हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर, तानुबाई बिर्जे यांना अभिवादन करण्यात आले. वृत्तगौरव पुरस्कार बुलढाणा येथील पत्रकार रणजितसिंग राजपूत, संपादक गुड इव्हनिंग सिटी, संदीप वानखेडे, जिल्हा प्रतिनिधी पुढारी न्यूज, कैलास राऊत, संपादक दैनिक बातमी जगत, शौकत शाह, संपादक दैनिक एशिया मंच यांना सन्मानपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी मानस फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डी एस लहाने यांनी प्रास्ताविक तर पत्रकार गणेश निकम यांनी आभार व्यक्त केले. या कार्यक्रमात बुलढाणा शहरातील पत्रकार तसेच सामाजिक क्षेत्रातील मान्यवर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नेपोलियन सारखा माणूस त्या काळामध्ये तो सुद्धा असं म्हणतो की हजार सैनिक असतील, हजार बंदूकधारी असतील, त्यांच्यावर एक फक्त पत्रकार भारी असतो. एका म्हणजे हजार बंदूकधारी जेवढं जेवढं एखाद्या माणसाला हे करू शकणार नाही, नम नमहरण करू शकणार नाही, तेवढा एक पत्रकार करू शकतो असं आपण म्हणतो. आता अनेक अशा हे आहेत आणि म्हणून मी असं म्हटलंय की खऱ्या अर्थानं आमच्या मानस फाउंडेशनची जी चळवळ आहे, विधवा घटस्फोटित परित्यक्ता महिलांना न्याय देण्याची चळवळ, त्यांना रूढी परंपरेतून मुक्त करण्याची चळवळ, त्यांना रोजगार मिळवून देण्याची चळवळ, या ही जी चळवळ सगळी आहे, या चळवळीला सगळ्यांनी या बुलढाण्यातील, बुलढाणा जिल्ह्यातील सर्व पत्रकार मंडळींनी इतकी भरभरून साथ दिली, इतकं चांगलं त्याच्याबद्दल लेखन केलं आणि त्याच्यामुळं आमच्या सगळ्यांचा उत्साही खूप वाढला. आणि ही जी चळवळ आहे ही चळवळ केवळ महाराष्ट्रातच नाही, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचले. कोल्हापूरला आम्हाला बोलवण्यात आलं, त्या ठिकाणी सत्कार केला आणि तिथे तिथे सुद्धा त्यांनी अशा पद्धतीचा कार्यक्रम घ्यावा असे तिथले प्रसिद्ध प्रोड्युसर जे आहेत त्यांनी खूप पिक्चर्स काढलेले आहेत, त्यांनी सुद्धा इच्छा व्यक्त केली की आम्ही सगळा खर्च इथे करतो, तुम्ही या ठिकाणी या. त्यासोबतच इतकंच नाही तर ही चळवळ या सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून पर राज्यात सुद्धा गेले. झारखंडमधून मला फोन आला की आम्ही या ठिकाणी विधवा जागतिक विधवा दिनाच्या निमित्तानं कार्यक्रम ठेवला आहे, तर त्या कार्यक्रमाला तुम्ही या. म्हणजे अशा पद्धतीचा हे सगळं जर झालं असेल, यामध्ये याला चांगली प्रसिद्धी दिली असेल, चांगलं जर काम आम्हाला जर प्रोत्साहन दिलं असेल तर त्या पत्रकार बंधूंनी निश्चितपणे दिला आणि म्हणून त्यांचाही कुठेतरी गौरव व्हावा. आज आपण पाहतो, खरं म्हणजे आज असं म्हटलं जातं की हे पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे असं जरी आपण म्हणत असेल, परंतु अनेक घटकांना न्याय मिळाला, पण ज्यांना न्याय ज्यांनी सगळ्या घटकांना न्याय दिला ते पत्रकार मात्र पाहिजे तितक्या पाहिजे तितका सन्मान आणि पाहिजे तितकं त्यांची उन्नती ज्या व्हायची ती निश्चितपणे या आपल्या त्यात कंजूशी झाली आणि म्हणून त्यांच्या कार्याचा सुद्धा सन्मान झाला पाहिजे. यासाठी गणेशराव आणि आम्ही दोघं जण बसलो आणि एक विचार असं मनामध्ये आला की आपण सुद्धा या आपल्या या सगळ्या पत्रकारांचा सत्कार करण्याच्या दृष्टिकोनातून, त्यांचा त्यांना त्यांचा सन्मान करण्याच्या दृष्टिकोनातून या वर्षीपासूनच, ते म्हणाले पुढच्या वर्षीपासून आपण करू, की पुढच्या वर्षीपासून आपण एक वृत्त गौरव पुरस्कार आपण द्यायला सुरुवात करू. मग मी म्हटलं आपल्याला वृत्त गौरव पुरस्कार द्यायचा जर आहे तर मग त्याला वेळ कशाला लावता, कशाला पुढच्या वर्षी करता, आपण आता सुरू करू. आणि खरं म्हणजे आम्ही अकरा तारखेला अकरा की तेरा तारखेला कार्यक्रम ठेवला होता, पण जैन साहेब त्या दिवशी भेटले आणि ते म्हणाले की मग तुम्ही क्रांती दिनाच्या दिवशी का घेत नाही, आणि म्हणून क्रांती दिनाच्या दिवशी हा कार्यक्रम इथे आयोजित केला.